ए काय करतोयस? चल चहा उतली.
फुला काढू गेले तर माझ्या पुढे आपण भैया फुल रवलेला.
बघ मला माझ्या पुढे धावतोय आता.
तुला उठायचं वाटत तशीच राहिली आहे.
हे काय पाय बी ते.
उठतो गे. हा, उठते, उठते.
आता काय चहा प्यायला बसलास? त्याला कळलंय हा, आता एवढी मोठी पिशवी आहे त्याच्यात काहीतरी असणार आहे खायला, जरा भेटेल मला.
काय बरे?
चावतार बघा, ती सुटी बघ किती सुंदर दिसतीये ती.
अरे बघ.
आणि हा सकाळपासून उठल्यापासून फिरतोय नुसता. तो पाव नाही खात, ते ब्रेड नाही खात, गोल्डन
नाही ब्रेड काय?
नाही खात तो.
तू काय खाणार आहेस?
दुसरं बघ ना काहीतरी.
अरे नीट बसला आता असं पाहिजे. ब्रेड नको आहे तुला मग?
मला ब्रेड नको आहे, मी तुला आताच सांगितलं.
तेव्हा जमलं.
आता चणचणलेलं आहे पोटात.
म्हणूनच खातोय तो. हे पाय बघायचे मातीची, सगळी माती लावून आणलेलं आहे. डोळं बघ, तुला बघणार काय तरी आहे रे. चावतार बघती त्या.
बघ किती पाय लागले होते थंय.
काय बोलायला काय चांगलं मॅम?
ती आली सुटी.
पिशवी फोडल्या कोणी?
बघ त्याका पळव तसंच तू
तो मारतोय त्याला.
मारता.
गोलू ये, गोलू ये.
गेलो ना. ये रे ये. आता बघा परत जातो कोणी काढतो. एका चाटच असत.
चाटून चाटून मार खायचो असता.
बघ
काय
जा त्याका घेऊन जा.
चल.
ये रे ये.
ए इकडे येडाच आहे या.
सकाळी
कान धरून बघतो राम.
हा टिको लाव.
कोण आहे? ए इकडे कोण आहे? कोण आहे? कोण आहे तिकडे? तुझ्यापेक्षा मोठा आहे. हे गोल्डी, ती सुटी आली बघायला. कोण आहे तिकडे? बैल आहे.
ये इकडे ये, ये तेव्हा आलंय जवळ. ठीक आहे, ये ये इकडे ये ये. तेव्हा जवळून बघ ये. गोल्डन चप्पल नको घेऊस बघ. चप्पल दे आधी, मार खाशील. ए चप्पल दे. मी जाऊ जाऊ? हा मग दे बघ. जा कशाला येतो स्वतः पाटणा. ती बघ, ती बघ कोण कोण आले तिकडे. बैल आहे बैल, बघितलंस? कोण आहे तो? अरे <laughs> जा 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 जा, त्याला सांगितले येऊ नको जवळ म्हणून. पळतोच कशाला, इकडे येऊन भुकना. ये, घाबरतोच कशाला, इथे या आणि राहा. त्याची घंटा वाजतीये. सुटी पण बघते इकडे. सुटी कोण आहे ते? गोल्डनपेक्षा मोठा आहे ना? या सुटी सुटू. तिकडे दोन बैल आलेत, काळोख आहे दिसत नाहीये. जे घंट्यांचा आवाज येतोय. गोल्डन ये इकडे गोल्डू, ए गोल्डू, ह्याचं काहीतरी वेगळंच असतं. इकडे ये. असं काय हळूच कडे मागून बघतोय, पुढे जाऊन बोल ना. जा पुढे जा, पाठून काय बघतोय? जा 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 जा, कोण आहे बघ जा. गोल्डी तिकडून काय बघतोय? स्वीटीच्या पाठी उभं राहून काय आहे? इकडे ये. ते तुला घाबरत पण नाही, तिथेच थांबले आहेत. ए गोल्डन, हे गोल्डन, माझ्या पाठी काय लपलायस? येडाच आहेस तू. पाठी लपतोस, पुढे यायचं ठाकूर, ये पुढे ये. कार्टून. हा आता जाऊन बघ जा. स्वीटी स्वीटू स्वीटू, खरं कोणाला बघतोय? काय गोल्डन तुझा उपयोग नाही, घाबरट. तिथून हळूच करून बघ, समोर इथं गॅप आहे मग तिथं हळूच करून बघतोय.
ए हिरोईनी साहेबीन माझी बसली आहे. स्वीटू
कधी हे बघ केवढा, बस त्याच्या पाठीर, ह्याच्या पाठीर बस.
हे बघ किती जवळ आलाय तुझ्या. बघतोय बा. त्याला सांगते भूक आली हे कर, तर काय नाही, लांबूनच भुकत. हवा हवा चाललं गोल्डन. आता जा, आता जा. ते बघ चालले. ते बघ गोल्डन तुझ्याकडे आले ते.
मारू त्याच्या
पळतो इकडे.
माको दे
गोल्डन जा. चंप्या चंप्या छू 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 छू.
चंपेला तर हा
गोल्डन अडवलं तय ते का वाटच नाही त्याचं. चंप्या असं काय जा.
पाय चल काठी नेते टाळ विसकून टाकते.
हा उगाच जाता धावतोय. गोल्डन पळ पळ पळ. गोल्डन उगाच जा इकडे तर घाबरतोय त्यांना. तू कुठे चाललीस बघायला? तो आहे बाई चालली आता बघायला स्वीटी गोल्डनला. बरोबर लक्ष ठेवून असते हा. गोल्डनला तर बघायला गेली आहे ती. यांचेच डोळे चमकतात गुरांचे आणि गोल्डनचे आणि चंप्याचे. गोल्डन चाललं आता.
आकडे जाव खेळाक जाव पोरग्यांकडे.
हा उगाचच पार्टनर. गेली गेली पळाली.
आता धावता पाठसून. बोलून चाल ये. बघ सगळी माझी जनावरं पाठसून शिटल्यापासून. चला आता घरात चला. बोलो बोलो. बघ आता
<laughs> सगळेच उभी आहेत.
दर दोघांना आधी कोण धावलाच नाही, आता मी इल्यावर धाव. बोलू ये तू बोलू.